नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या आहेत. तीन ऑक्टोबर सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक आपण जाणून घेणार आहोत. पाच ते सहा महत्त्वाच्या बातम्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या ह्या बातम्या असणार आहेत. महत्त्वाच्या सूचना केंद्र सरकारकडून दिल्या गेलेल्या आहेत. लक्षात घ्या, राज्य सरकारने सुद्धा काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना या बातमीमध्ये दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ हा संपूर्ण आणि शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर अत्यंत महत्त्वाच्या ज्या काही केंद्र आणि राज्य सरकारचा निर्णय असतील, त्यांचे स्कीम असतील, योजना असतील, मग ते शेतकरी विषयक असू द्या, शेतीविषयक असू द्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेविषयक असू द्या, या तुम्ही सगळ्या मिस करणार, तुम्हाला व्हिडिओ पाहता येणार नाही. त्यामुळं सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी जसा व्हिडिओ टाकेल तसा तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचेल. चला सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या आणि ठळक बातम्या. लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, तेल बियांसाठी अर्ज केला की नाही ही आहे शेवटची तारीख. लक्षात घ्या, तेल बियांसाठी महत्त्वाचा आता केंद्र सरकारकडून योजना चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भुईमुंग असू द्या, सोया तुमचं ते क-, करडई असू द्या, सोया ते सूर्यफूल असू द्या, या सगळ्यांविषयी तुम्हाला एक अर्ज भेटणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला महत्त्वाची बातमी आहे. लक्षात घ्या, देशातील घटलेले तेलाबील तेलबिया उत्पादन आणि परदेशातून होणारे तेलांची आयात या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने तेलबिया लागवडीवर भर दिला असून याकरिता शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत अनुदान दिले आहे. शेतकऱ्यांना याकरिता चार ऑक्टोबरपर्यंत डी बी टीवर अर्ज करायचा आहे. देशातील तुम्हाला सांगतो, देशातील राजबियाचे उत्पादन घटल्यामुळे खाद्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात आया आयात करावी लागत आहे. त्यामुळं हा निर्णय रा-, केंद्र सरकारने घेतला आहे. त्यासाठी सुमारे नऊ दशलक्ष मेट्रिक टन पामतेल आहे. महाराष्ट्र राज्यातील खाद्यतेलाचे उत्पादनाकडे बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीस याच्यामध्ये याची बावन्न लाख पंचेचाळीस हजार हेक्टर एवढी लागवड होती. यामध्ये सगळ्यात जास्त जे झालं ते सोयाबीन, नंतर भुईमुंग, करडई आणि सूर्यफूल असे तेलबियांचे याच्यामध्ये समावेश होता. त्यामुळं याच्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला महाडीबीटी पोर्टल जे आहे त्याच्यासाठी तुम्हाला तिथं अर्ज करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही अनुदान आहे ते मिळलं जाणार आहे. पीक प्रात्यक्षिकसाठी एका शेतकऱ्याला एकर एक एकर मर्यादित निर्विष्ट स्वरूपात अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. प्रमाणित बी बियाण्यासाठी एका शेतकऱ्याला आवश्यक असणाऱ्या बियाण्याच्या दोन हेक्टर मार्फत लाभ दिला जाणार आहे. लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. दुसरी महत्त्वाची बातमी आहे, लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये केंद्र सरकारने सांगितलं की आणि राज्य सरकारनं ज्यांना ज्यांना कापूस बिया तुम्हाला माहिती आहे की अनुदान दिलेलं आहे, परंतु अजून काही सोयाबीन आणि कापूसचं अनुदान मिळेल नाही अशा शेतकऱ्यांना त्यांच्याकडून, अ, तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, तर त्याच्यावरती लक्षात घ्या, मोठी बातमी आहे. राज्य सरकारने मागच्या वर्षी खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हेक्टरी पाच हजार रुपयांचं अनुदान घोषित केलं आहे. तर तीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे कोटी रुपये वाटप करण्यात आले. परंतु त्याच दरम्यान एकोण लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादक अनुदानांचे पैसे मिळाले आहेत. अनेक शेतकऱ्यांना केवळ कापसाचे अनुदान आले आणि सोयाबीनचे अनुदान आलेले नाही अशा तक्रारी शेतकरी करत आहेत. पण अशा शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार असल्याचं कृषी आयुक्ताकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पुढचं महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, लक्षात घ्या. कृषी विभागाकडून रब्बी तयारीची रब्बीची तयारी सुरू झाली आहे. यंदा एवढी हेक्टर वाढणार क्षेत्र, लक्षात घ्या. तुम्हाला माहितीच आहे की सध्या हातातोंडाशी आलेला घाम आपला खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीने झालेला, त्यामुळे शेतकऱ्यांची तर मोठी नुकसान झाली. त्यामुळे शेतकरी पंचनाम्यासह मदतीची वाट बघण्याऐवजी रब्बी हंगामाच्या तयारीला लागलेला आहेत. कारण राज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की काही ठिकाणी समाधान पाऊस झाल्यानं रब्बीचे पेरा मागील वर्षाच्या तुलनेत एक लाख हेक्टर वाढणार आहे. यामध्ये सर्वाधिक ज्वारीसह हरभऱ्याचा समावेश असणार आहे. आणि धारावी धाराशिव जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला. सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाल्यानं खरीप हंगामात गेलेला आहे, त्याचीसुद्धा आपण न्यूज पाहणार आहोत. ज्यांचा अतिवृष्टीमुळे झालेला पाऊस झाला आहे त्यांना केंद्र सरकारकडून चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयांचं त्यांना तिथं तिथं अनुदान दिलेलं आहे. लवकरच हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून ते तूट भरून काढण्यासाठी, खरीपाचे दुःख झटकून काढण्यासाठी रब्बी हंगामाच्या कामाला लागलेले आहेत. आणि कृषी विभागा.